पोलादपूर तालुक्यात पूरस्थितीतील बचाव कार्य करण्यासाठी तहसीलदारांचे बोट चालवत प्रात्यक्षिक. पोलादपूर तालुक्यातील उद्भवणाऱ्या कोणत्याही नैसर्गिक आपत्तीवर व भविष्यात उद्भवणाऱ्या पूरसदृश स्थितीवर मात करण्यासाठी आज सोमवारी सावित्री नदी पात्रात व सवाद येथील नदीपात्रात पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांनी स्वतः बोट चालवून रेस्क्यू टीमला प्रशिक्षण दिले. यावेळी सीस्केप महाडचे सदस्य व स्थानिक मदतकार्य करणारे तरुण सहभागी झाले. महापुरात रेस्क्यू ऑपरेशन कसे करायचे, मदत कार्य करताना कोणती काळजी घ्यावी लागते यांशिवाय माहिती आणि मार्गदर्शन तहसीलदार कपिल घोरपडे यांनी केले. महाड शहरात वास्तव्यास असलेल्या या एनडीआरएफ पथकाला पोलादपूर तालुक्यातील आपत्ती काळात पाचारण केल्यानंतर काही वेळातच हे पथक मदत कार्यासाठी उपलब्ध होईल अशी माहिती तहसीलदार घोरपडे यांनी दिली.